गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी, गालावर खळी जणू, गालावर खळी जणू, गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी, ओठावर लाली बिंदी शोभते कपाळी, ओठावर लाली बिंदी, ओठावर लाली बिंदी, ओठावर लाली बिंदी शोभते कपाळी.
बाबा, विकास परब, विकास परब राहणाऱ्या आकरी आमच्या गावचे सुपुत्र विकास परब या माझ्या मित्राला मोमो लाख मोलाचा पारितोषिक दिलंय. आमचा गणपती गजानन परब यांना सुखी आणि समाधानी ठेवेल.
नाट्यरसिको, आमचे स्नेही, आमचे हितचिंतक श्री समर्थ गॅरेज याचे प्रोपरायटर मालक श्रीमान सन्माननीय अमित आसोलकर यांनी लाखभराचा 200 रुपयाचं पारितोषिक दिलंय. आमच्या गणपतीच्या लीन होऊन स्वामी समर्थ गॅरेज यांचा उदो उदो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आमचे स्नेही, आमचे हितचिंतक श्रीमान अमित आसोलकर यांचे मनपूर्वक आभार मानून याही पार्श्वाचा आनंदाने स्वीकार. तसंच कैलासवासी बिरबल शेख यांच्या स्मरणार्थ नाट्यप्रेमी श्रीमान सागर मटकर यांच्याकडूनही पारितोषिक आलंय. कैलासवासी बिरबल शेख यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून श्रीमान नाट्यप्रेमी नाट्यरसिक सन्माननीय सागर मटकर यांच्या वतीनं पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
विकास परब, विकास परब यांच्या चेंदवनकर कंपनीच्या वतीने.
बाबा, पाया पडते तुमच्या.
बरं, संस्कारी का पोर ऐकलं.
हो.
बाबा, तुम्ही एवढी कशाला घाई केलात? मी येणारच होते.
नाही, नाही, येणार होतीस ना?
नाट्यरसिक.
काय चाललंय काय हे? नाही, काय चाललंय काय हे?
बाबा, काय सांगू तुम्हाला?
काय सांग?
या अरण्याची शोभा पाहत होते आणि माझ्यावर महाभयंकर संकट निर्माण झालं.
संकट?
पुढे
व्याघ्र माझ्यावर झडप घालणार होता बाबा.
हा.
एवढ्यात या शिवराजांनी ते संकट दूर केलं, त्या व्याघ्राला दूर लाविलं आणि माझे प्राण वाचवले.
म्हणजे उपकार फेडतेस की काय?
त्यांचे आभार मानत होते.
अशा प्रकारचे आभार, गळ्यात गळा, डोळ्यात डोळा.
नाही, तसं नाही बाबा, बोला लवकर.
नाही, जरा थांब.
नमस्कार.
नमस्कार. पाताळभुवनाचा सम्राट, कमलचा पिता, कमलासुर दैत्य अशी माझ्या देहाला
चंद्रपूरचा युवराज चंद्रशेखर म्हणतात मला.
धन्यवाद देतोय तुम्हाला.
कशासाठी?
माझ्या बाळेचं तुम्ही रक्षण केलात, माझ्या जीवित्वाचं, माझ्या बाळेचं रक्षण केलात.
हा.
ज्या तुम्ही एका व्याघ्राचा नाश केला, पराक्रम दाखविला, पराक्रमाला पारितोषिक देणं हे राजकर्त्याचं कर्तव्य आहे.
हा.
त्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी जे काही तुमच्या जीवनात उणीव असेल मागा म्हटलं.
धनु सम्राट, माणसानं माणसाला मारायचं नसतं तर तारायचं असतं.
काय ते? माणूस झालं.
स्वतः जगा, इतरांना जगू द्या, हा आदर्श माझ्या गुरुमाऊलीनं आम्हाला शिकविला.
शबास. माणूस असून
आम्ही तंतोतंत आमच्या जीवनात तो अंगीकृत केला.
शबास.
कारण माणुसकी निर्माण करता येत नाही, ती जन्माला यावी लागते.
<laughs> शबास.
युवराज चंद्रशेखर याच्यासोबत ती जन्माला आली. आपल्या कन्येवर आलेला प्रसंग आम्ही दूर केला.
वा.
हा माणुसकीचा धर्म.
माणसाला माणसाला तरायचं असतं. ही दानवांची कन्या, ती माणुसकी तुम्ही जपून माझ्या बाळेचं रक्षण केलं म्हणून म्हटलं तुम्हाला तुमच्या जीवनात जे काय उणीव असेल ते निर्धास्त मागा.
हा. धनुश्रेष्ठ, क्षात्रकुलात आमचा जन्म झाला.
काय ते? शाबास.
गजांत लक्ष्मीचा राजवैभव आमच्या चरणापाशी लोटांगण घेत आहे.
<laughs>
कुठल्याही गोष्टीची आम्हाला न्यूनता नाही, तरी सुद्धा तुमच्या आग्रहावर इत्यर्थ ज्यावेळी आमच्या अंतर्यामी इच्छा निर्माण होईल ना, त्यावेळी आम्ही जरूर मागू.
मागा. इच्छा इच्छा होईल त्यावेळी
आपण निशंकपणे आम्हाला ती द्यावी.
ध्यानी असावं. तुमची माझी ग्रंथिका पुन्हा केव्हा होईल हे काही सांगता येत नाही. पण
वेळ कधी कुणासाठी थांबत नाही.
राहिला राहिला प्रश्न या तुमच्या भूलोकाचा, माझा वास्तव्य पाताळ भुवनात.
हा. मान्य.
भेट झाली, इच्छा निर्माण झाली असेल, भेट झाली साहजिक आहे. इच्छा जर निर्माण झाली असेल पाताळ भुवनात या, इच्छा पूर्ण करेल. मग चल माझ्या समवेत पाताळ भुवनात जायचंय.
बाबा,
चल ये.
बाबा थांबा. बाबा, मला क्षमा करा. बाबा, मी तुम्हाला थांबविलं यालाही कारण आहे.
काय ग?
पण आजपर्यंत कसं बोलू, कसं माझ्या मुखातून माझ्या जीवनात घडलेली घटना व्यक्त करू, एकसारखं मनाच्या ठिकाणीच राहत होतं. पण आजपर्यंत तुमचा असलेला त्या दानव लोकाच्या ठिकाणी दरारा, तुमची आदरयुक्त भीती आणि तुमचं असलेलं वर्चस्व पाहून आजपर्यंत मी बोलू शकले नाही बाबा. मला
काय आज तुला सांग.
बाबा, आता कुठल्याही व्याघ्राचं संकट माझ्यावर आलं नव्हतं.
मग?
पण काही महिन्यांपूर्वीची घटना.
हा?
तुमची आज्ञा घेऊन या मृत्यू लोकाच्या सानिध्यात अरण्याची शोभा पाहण्यासाठी आले होते. त्यावेळी मार्गाने मार्गक्रमण करू लागले होते आणि एकाएकी व्याघ्र माझ्यावर, या चंद्रपूर नगरीचे युवराज चंद्रशेखर यांचा आधार घेऊन आणि त्या व्याघ्राचा नाश याने करावा.
अरे!
त्या दिनापासून माणसातील माणुसकी मला कळू लागली आणि बाबा, तेव्हापासून मी माझ्या मनाशी ठरविलं बाबा, म्हणजे काय असेल तर माझ्या जीवनाचा जीवन संकर, माझ्या सौभाग्याचा धनी कोण असावा तर फक्त एक चंद्रशेखर युवराज.
थांब कमाल!
तर कोणी नाही.
कमाल! हेच संस्कार केले का मी तुझ्यावर?
नाही बाबा, तुमचे संस्कार मी वाया
माझी बाळ आज काही दिवसापर्यंत बापासमोर खोटं बोलते आणि बापाला खोटं नाटक सांगून या भूतलावर या युवराजाला भेटण्यासाठी धावत येते.
बाबा, तुमची भीती वाटत होती हो.
कमल, मला सांग, तुझी आई मला सोडून गेली, मला दुःख नाही झालं.
बाबा.
ते दुःख आता मला होत आहे की माझी बाळ बापा समेत खोट बोलली.